नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण बाउन्सर या वाहनाची प्रात्यक्षिका पाहणार आहोत की शेतकरी बांधवांना मी सांगू इच्छितो की तुम्ही बाउन्सर या वाहनाची लागवड का करावी. तर तुम्ही बघू शकता, बुडापासून ते शेंड्यापर्यंत एक समान आकाराचे बोंड आहेत. बोंडांची साईज ही मध्यम ते मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्याच्यानंतर खूप जास्त बोंड असल्यामुळे तुमचं उत्पन्न हे अधिक वाढणार आहे. त्यानंतर या वाहनाची लागवड तुम्ही भारी जमिनीवर पाच बाय दोन वर करू शकता व अं, हलकी जमीन असेल तर तुम्ही या वाहनाची लागवड चार बाय दोन वर करू शकता. तुम्हाला अंतर ठेवायचं या व्हरायटीमध्ये. त्याच्यानंतर एक चेन बेरिंग पद्धतीचे बोंड लागलेले आहेत. एक समान बोंड येतं आणि चेन बेरिंग आहे, जवळ जवळ बोंड लागलेले आहेत. एका फांदीला दहा ते बारा बोंड या ठिकाणी लागलेले आहेत. त्याच्यानंतर याच्यावर रसशोषक किडीचा अटॅक हा खूप कमी प्रमाणात पडतो, त्यामुळे तुमचा फवारणीचा खर्चही कमी होतो. त्याच्यानंतर ही व्हरायटी वेचणी सुद्धा खूप सोपी आहे. तुम्ही बघू शकता खाली बोंड फुटलेले आहेत, वेचणीच खूप सोपी आहे. त्यानंतर एक सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पाच पाकळ्यांचे बोंड आहेत आणि पाच पाकळ्याचे बोंड आहेत, त्यामुळे तुम्हाला ही वेचणीच खूप सोपं आहे आणि बोंडांची साईज मोठी असल्यामुळे हे वेचणीच खूप सोपं आहे आणि तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये अं, उत्पन्न हे निघू शकतो. मी शेतकऱ्यांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही येणाऱ्या काळामध्ये बाउन्सर या वाहनाची लागवड करावी व आपले उत्पन्नाचे मानकरी व्हावे.